आलात, आपले सर्व मोलाचे विचार मांडले. या संस्थेच्या उभारणीला हातभार लावणारे आदरणीय गुरुजी आणि नाना असतील, त्यांनी देखील विचार मांडले. आणि आता नवीन पिढीत काम करणारे तळेकर सर असतील, सचिन पाटील साहेब असतील व सर्वच लोकांनी देखील आपले विचार मांडले. एकंदरीत सर्व लोकांचे विचार ऐकता की आपल्या सर्वांचंच असं मत दिसतंय की बाबा ही संस्था आपली आहे आणि आपल्या हक्काचीच राहिली पाहिजे. कारण ही संस्था भाड्याने देऊया किंवा भाड्याने द्यायला आपण समर्थन करूया असा विचार काय यामध्ये एकानेही मांडला नाही. त्यामुळे आपण आता सर्वजण एकाच विचाराचे झाले आहोत किंवा आपल्या मनातला एकच विचार आहे की बाबा ही संस्था सभासदांची आपल्या हक्काची मालकीची आहे आणि आपल्याच मालकीची राहावी असंच आपल्या सगळ्याचं मत आहे. त्याबद्दल आता मी सर्वप्रथमच ठराव मांडतो की जेणेकरून जो उद्या आपल्याला सर्वच बाबतीमध्ये सर्वांनी अगदी हात उंचावून जोरदारपणे की या ठरावाला आपण मंजूर आणि नामंजूर जे असेल ते आपलं द्यायचं आहे. मी दोन विषय मांडणार आहे, दोन ठराव मांडणार आहे की बाबा पहिल्यांदा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडे तत्वावर द्यायचा का? तुमचं जे मत असेल ते तुम्ही हात उंचवून सांगा. नाही.
नाही नाही.
म्हणजे आता हा संस्था भाडेतत्वावर द्यायची नाही यासाठी तर आपलं एकमत आहे. आता जर द्यायचा नाही तर फक्त आपण इथं हात उंचावून भागणार नाही, त्यासाठी भाडेतत्वावर देण्यास आपल्या सर्वांची सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का? अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का? अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का? कारखान्याचं गेटवर जाऊन बंद करण्याची तुमची तयारी आहे का? चेअरमनच्या दारात जाऊन त्याला अडवायची तयारी आहे का? संचालक मंडळाच्या घराच्या बाहेर काढून त्याला अडवायची तुमची तयारी आहे का? तुमच्या हक्काचा कारखाना तुमचा ठेवायची तुमची तयारी आहे का? या कारखान्याचा मालक व्हायची तुमची तयारी आहे का? आणि या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का? आणि ती असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये आपली संस्था आपण वाचवू शकतो. कारण ही संस्था वाचवण्यासाठीची जी लढाई आहे ती लढाई ही काय थोडी थोडकी असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला लढावी लागणार. आज जो ठराव तुम्ही हात उंचावून केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा काळ, सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. या ठरावाच्या आधारावरतीच उद्याचा हे कारखाना आपण वाचवू शकणार.
कारण खोटं दप्तर तयार करण्यात आपले साहेब पटाईत आहेत. प्रत्येक वेळी खोट्या दप्तराचा, खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची, सभासदांची, बँकांची, सर्वांची दिशाभूल त्यांनी आजपर्यंत केली. त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला. विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निकराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध करा, कारण उद्या तीन पातळीवरती आपल्याला ही लढाई लढावी लागणार. एक, गुरुजींनी मगाशी सांगितलं तसं अगोदर न्यायालयामध्ये जावं लागेल, न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल. दुसरी गोष्ट, प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, एम एस सी बँक असेल, साखर आयुक्त असतील, साखर संचालक असतील, त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची लढाई, आपलं घर वाचवण्याची, आपलं कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे. आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेअरमनला पुरून उरलो तरच आपला हा कारखाना शिल्लक राहणार आहे. या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज व्हावं. कारण आपल्या सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील बाबा आपल्या आपलं जे मत असेल त्या मताशी मी सहमत आहे, मी अगोदर सांगितलं. वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही जे मांडलं तेच माझं मत असणार होतं. परंतु लढण्यासाठी कोणत्याही एक, दोन, चार किंवा ह्या व्यासपीठावरच्या दहा माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकत नाही. कारण ही संस्था उभं राहताना जसे हजारो हात त्यामध्ये लागलेले आहेत, तशाच पद्धतीने ही संस्था वाचवण्यासाठी देखील हजारो हातांची गरज आहे. आजची या मीटिंगमध्ये आपण प्रमुख समजा काय शंभर, दोनशे, तीनशे लोक आहोत. उद्याच्या ज्या काही लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकटं येत असताना आपल्याबरोबर चार लोक सोबत असावी लागणार आहे. मग ते गेटवरती जाऊन आत्ता देखील फोन येतोय कारखान्यावरून की बाबा त्या ताबा जे घेणार आहेत किंवा जी कोण संस्था चालवा घेणार आहेत सर, त्यांची लोक येत आहेत, आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असे पण फोन येत आहेत. मग काल परवा जी बिलं झाली त्या बिलाचे पैसे देखील त्या उद्योजकाकडूनच घेतले असं पण आहे. आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत नाही, पण जी माहिती मिळते ती तशी आहे. जर उद्या ताबा घ्यायची वेळ जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सर तिथं येणार असेल तर मगाशी नाना म्हणले तसं पहिलं गेटवर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं लागेल. तो जो ताबा घेतोय याला येतोय त्याला तिथनं हुसकावून लावावं लागेल, कारण बाबा तू या संस्थेचा मालक नाही, या संस्थेचे आम्ही मालक आहोत आणि आमच्या सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय तुला ते करता येणार नाही. आज मी आता भरपूर वेळ झाला त्यामुळे जास्त बोलणार नाही, काही महत्त्वाचे मुद्दे मी मांडतोय. सर्वप्रथम या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वसंतदादा त्यांच्यासोबत काम करताना सुरुवातीचे आपले नेते स्वर्गीय औदुंबरांना असतील, यशवंत भाऊ असतील, पूर्वज भाऊ असतील, बाळासाहेब भाऊ देशमुख असतील, गोरखतात्या ताड असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्यासोबत काम करायला आणि आज हयात असणारे गुरुजी असतील, ताड नाना असतील, खरडकर साहेब आहेत. मगाशी गुरुजींनी उल्लेख केला आमच्या वडिलांचा की बाबा त्यांनी तो कारखाना जिथून उचलून आणला तिथून उचलून आणताना पासून ते उभारणेपर्यंत त्यांनी चोवीस तास त्या ठिकाणी रक्त सांडायचं काम केलं, घाम गाळायचं काम केलं, अगदी प्रपंचाकडे सुद्धा लक्ष न देता त्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि म्हणूनच ती तळमळ आमच्यामध्ये आहे की गुरुजी तुम्ही ज्या वेळेस ते माळरान वसंतदादांना विकत घेऊन दिलं संस्थेसाठी आणि आमचे वडील ते कारखाना तिथं उभा करत होते त्यावेळेस त्यांना दुपारचा डबा पोचवायचं काम आम्हीच करत होतो. बाळणीच्या शाळेत जाताना डबा घेऊन तिथं जाऊन पोच करायचा. एवढ्या त्या आमच्या पण त्या भावना तशा जोडलेल्या आहेत आणि आपल्या ह्या भावना जोडलेल्या असताना ही संस्था पुन्हा तरी माणसाला पस्तीस वर्षासाठी भाडेतत्वावर द्यायचं, पस्तीस वर्ष देणाराही राहत नाही घेणाराही राहत नाही. सरांनी सांगितलं मगाशी तळेकर सरांनी. आणि तुम्हाला काय अधिकार आहे? मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तुमची निवड पाच वर्षासाठी केली, त्यातील दोन वर्षे संपले, तुम्हाला कायद्यानं अधिकार अजून तीन वर्षाचा तुमच्याला विश्वस्त म्हणून जबाबदारी. आज तीन वर्षे तुमची जबाबदारी असताना तुम्ही पस्तीस वर्षाचा इसार घेतायच काय साहेब? एवढी काळजी तुम्ही का करताय? मग नाना ही संस्था तुम्ही उभा केली, गुरुजी तुम्ही सर्वांनी मिळून आपण उभा केली, ही संस्था नक्की तुमच्या लेकराबाळासाठी उभा केली का जी कोण उद्योजक घेणार आहे त्याच्या लेकराबाळासाठी उभा केली, ही सवाल आता खरं तर उभा राहिला. त्यामुळं आपण उद्याच्या काळामध्ये अजून बी ते तपासताय, अजून बी लोकांवर दबाव टाकताय. जी लोक आज आले त्यांचा बघायला बाहेर माणसं आहेत. परवा आम्ही एक पत्र देण्यासाठी आयुक्ताला म्हणून एक शंभर दोनशे सह्या आम्ही अचानकपणे गोळा केल्या एक दोन तासामध्ये आणि एक पत्र नॉमिनल आम्ही आयुक्ताला किंवा ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून एक प्राथमिक पत्र आम्ही दिलं. तर त्या सह्या केलेल्या लोकांच्या घरोघर कालपासून माणसं की तुम्ही सह्या माघारी देता का, तुम्ही सह्या माघारी देता का. म्हणजे आज इतकी दयनीय अवस्था होऊन ही संस्था तुम्ही पस्तीस वर्षासाठी देत असताना देखील तुम्हाला ही संस्था सोडण्याचा मोह होत नाही. आज विष्णुभाऊ तुम्ही मगाशी मुद्दा मांडला आमच्या अनामत रकमेचं काय, अनामत रकमा त्या लोकांना सभासद करावं म्हणून गेली सहा वर्ष झाला आपण साखर संचालकाकडे लढतोय, परंतु त्यांना ते सभासद घेऊन का करून घ्यायला तयार नाही. पण मागच्या पंधरवड्यामध्ये चंद्रभागेवरती आपल्या कारखान्यावरती चेअरमन साहेबांनी ज्या त्या गावातील विश्वासू माणसं बोलवली, ती जी काय एक पंधरा हजार लोकांची अनामत लोकांची यादी आहे आणि त्यामध्ये कोण आपले विश्वासू आहेत त्या लोकांच्या खुणा करून घेतल्या, बाबा ह्या लोकांना आपण ज्यांचे साडेसात हजार रुपये पूर्ण आहेत आणि आपले विश्वास. म्हणजे माणूस म्हणतोय ना ते आता की सगळं सोडून दिलं, सगळं पस्तीस वर्षासाठी द्यायला लागला, तरी देखील अजून तुम्ही आपला कोण आणि परका कोण ह्याच्याच खुणा करून घेताय लोक. अरे ही सगळी लोक दादानी कमावलेली, त्या यादीत असणारा प्रत्येक माणूस हा वसंतदादा शिलेदार आहे. तुला कुणाची जरी ओळख नसली तर ही सगळा वसंतदादाचा परिवार आहे, ह्याची जाणीव आपण ठेवा. मी त्यांना देखील हात जोडून विनंती करणार, स्वर्गीय वसंतदादांनी या माळरानावरती मोठ्या कष्टानं, सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं, आपल्या सर्वांच्या ताकदीनं, शक्तीनं, पैशानं ही जी काय नंदनवन फुलवलेलं आहे, हे कोणाच्याही घशात तुम्ही घालू नका. तुमच्या वडिलांनी खूप कष्ट करून, खूप यातना बघून आणि सर्वांच्या मतीने संस्था उभा केलेली आहे, तर या संस्थेला भाड्यानं देऊन एवढं मोठं महापाप तुम्ही करू नका. या सभासदामध्ये अकरा हजार सभासद आहेत. जर संस्था चालवणं तुम्हाला आता शक्य राहिलेलं नसेल तर आपण बाजूला व्हा. या अकरा हजारापैकी कोणीही माणूस पुढे येऊन ही संस्था सक्षमपणे चालवू शकतो. जर तुम्हाला येत नाही याचा अर्थ कोणालाच येत नाही असं होऊ शकत नाही. आज जर जो माणूस कारखाना घेणार आहे त्या माणसाला ही संस्था घ्यायला लागला एखादी गोष्ट म्हणजे नक्कीच ती फायद्या तोट्यात कळतो म्हणूनच घेतोय ना. उद्योगपती घेतोय म्हणजे उद्योगपती नक्कीच फायदा तोटा बघून घेणार आहे. म्हणजे संस्था चालवून फायदा होतो म्हणूनच एकाचे दहा दहा कारखाने होतात उद्योगपतींचे. म्हणजे त्या संस्था चालवण्यात फायदाच असतो, तोटा असायचं काय कारण नाही. पण तुम्हाला मात्र वर्षाला शंभर शंभर कोटीची कर्ज देऊन ही संस्था तोट्यात का जाते? आज मागच्या जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये मी विषय मांडला होता की बाबा पाच वर्षाचा हिशोब मांडला होता मी की पाच वर्षामध्ये तुम्हाला साखर, मोलॅसिस, बगॅस, मळी, कोजन, डिस्लरी जे काय प्रोडक्ट तुम्ही तयार करता त्याच्या माध्यमातून साधारण सव्वा सहाशे कोटी तुम्हाला जमा झाले. मी कमी दर पकडून सांगतोय, पन्नास शंभर कोटी जास्तच होते, पण सव्वा सहाशे कोटी रुपये तुम्हाला जमा झाले दोन हजार एकवीस नंतर, कोरोना नंतरचा मी हिशोब सांगतोय. आणि त्याच पाच वर्षामध्ये तुम्हाला राज्य सहकारी बँकेकडून शासनाच्या थकहमीवरती एकशे ऐंशी कोटी रुपये मिळालेत आणि शंभर कोटी रुपये तुम्हाला इतर बँकांकडनं मिळालेत. असे दोनशे ऐंशी कोटी, हे सहाशे वीस तीस कोटी, नऊशे कोटी रुपये तुमच्याकडे गेले चार वर्षात आलेत गुरुजी. तुम्ही सांगितलं कारखाना उभा राहिला पाच दहा कोटीमध्ये, अहो नऊशे कोटी रुपये चार वर्षामध्ये येऊन जर आपल्याला जर ही संस्था चालवता येणार नसेल तर निश्चितच आता कुठं तर तुम्ही आत्मचिंतन करून बाजूला व्हा. चालवण्यासाठी ही शेतकऱ्यांची पोरं खंबीर आहेत आणि पत तुमची संपल्यामुळं बाजारामध्ये तुम्हाला किराणा दुकानात माल मिळत.
तुमची जर पत शिल्लक असती तर कोणत्याही दुकानामध्ये, कोणत्याही बाजारपेठेमध्ये तुम्हाला माल मिळू शकतो. जो नवीन माणूस चालवायला घेतो तो माणूस आपल्यावरचं कर्ज फेडण्यासाठी येणार नाही. काही लोकांचं असं मत आहे किंवा काही मी सर्वांशीच चर्चा करताना की याला हे चांगला चालवत नाही, मग जर दुसऱ्याला दिला तर तो चांगला चालवल, आपल्याला दर तर मिळेल, आपला ऊस तर जाईल, अशी देखील भावना काही सभासदांनी माझ्याकडे खाजगीमध्ये म्हणते. मग माझं त्यांना असं म्हणणं होतं की तुम्ही म्हणताय तो तुमचा विचार योग्य आहे की कारखाना चांगला चालला पाहिजे, आपल्या सर्वांचंच मत आहे, ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, आपल्या सर्वांचंच मत आहे. पण हे करण्यासाठी ही संस्था कोणाला तर भाड्यानेच दिली पाहिजे का? हे करण्यासाठी आपले ते लोक सक्षम नाहीत का? आणि तुम्हाला पंचवीस वर्ष आज त्यांचे काय बगल बच्चे आम्हाला विचारतात सोशल मीडियातून, तुम्हाला दिली तर तुम्हाला चालवा येणार का? जेव्हा तुझ्या नेत्याला आमच्या बापाने दिली तेव्हा विचार नव्हतं. मगाशी कोणतरी सांगितलं ट्रॅक्टर का काय, कोण म्हणलं त्यांना फक्त टेम्पो चालवायचं. मग आम्ही त्यावेळेस विचारलं होतं का की बाबा तुम्हाला ही संस्था चालवा येईल का? का दोन हजार सोळाला मत देणाऱ्या सभासदांनी विचारलं का? दोन हजार तेवीसला मत देणाऱ्या सभासदांनी तुला विचारलं की चेअरमन साहेब तुम्हाला ही संस्था चालवायला येईल? तुम्ही आधी सोडा, चालवायला खूप लोक आहेत, आम्ही काय सत्तेला हापापलेलो नाही. पहिली तर आमची विनंती आहे की तुम्हीच चालवा, अठ्ठावीस पर्यंत तुम्ही चालवा, तुम्हाला पाहिजे आम्ही मदत करू. पण तुम्हाला होत नाही अशी तुमची खात्री झाली असेल तर बाजूला व्हा, चालवायसाठी खूप सक्षम माणसं आहेत, निधी उपलब्ध करायसाठी सुद्धा काही अडचण नाही. त्या गोष्टी देखील आम्ही चाचपणी केलेली आहे. बाजारामध्ये इतका पैसा आहे की कोणी लावायला तयार आहे, फक्त माणूस बदलला पाहिजे, अट एकच. त्यामुळं त्या अटीला आपण उद्याच्या काळामध्ये स्टिकअप राहूया आणि भाडेतत्वावर देण्यासाठीच्या गोष्टीला आपण कडाडून विरोध करूया. अधिकच मी आता बोलत नाही. मग अशी सचिन पाटलांनी काहीतरी मुद्दा मांडला की ऐन वेळेला तुम्ही लढाई अशी टप्प्यात आणताय आणि तुम्हाला फोन करून कोंबडी कापायला होते, तसं नाहीये. हा देखील त्यांनी पसरवलेला गैरसमज होता. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत सुरुवात झाली, दोन हजार सोळा निवडणूक झाली, त्यानंतर आज तागायत गेल्या दहा वर्षामध्ये त्या व्यक्तीची आणि माझी वैयक्तिक गाठभेट माझ्या घरी येऊन फक्त एकदा झाली. ती झाली दोन हजार एकवीस सालच्या श्रावण महिन्यामध्ये. आणि त्यावेळेस देखील ती कशासाठी आली होती माझ्याकडं की सीताराम कारखान्याला तुम्ही जी काय आता ही काय कायदेशीर कारवाई करायला लागला ती करू नका, माझ्या घराबाराला अडचण येईल, आम्ही तुरुंगात जाऊ, एवढे पैसे द्यायला आज पैसे नाहीत, हे सांगण्यासाठी मला ते आले. आणि त्यावेळेस त्यांना मी सांगितलं होतं की चार महिन्यामध्ये तुम्ही पैसे देतो म्हणताय ना तर देऊन टाका. मला काय कायदेशीर कारवाई करावी, तुम्हाला कुठंतरी अडचणीत आणावं ही माझी भूमिका नाही. लोकांचे पैसे मिळावेत एवढाच आमचा उद्देश. त्यांनी चार महिन्यामध्ये ते केलं नाही, त्यानंतर आपण कायदेशीर कारवाई केल्या आणि सेबीचे आदेश घेतले आपण आणि तेवीस कोटी रुपये आपण सीताराम कारखान्याच्या सभासदाला, म्हणजे तेच लोक आपल्या चंद्रभागी सभासद आहेत, त्या लोकांना आपण मिळवून दिले. अजून पण ती लढाई संपलेली नाही. पार्टी बदलली, राजकीय वरदहस्त घेतला आणि ती कारवाई कुठेतरी त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण हायकोर्टमध्ये गेलोय. आज हे आपले दोन मॅटर हायकोर्टमध्ये ते चालू आहे. केंद्र सरकारनं परवाच मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये चोवीसच्या आपण जो तपास करून त्यांनी जो अहवाल केला होता त्या अहवालाला मंजुरी दिलेली आहे आणि त्या अहवालानुसार बहात्तर कोटी रुपये यांनी लोकांचे जमा केलेत असं शासनाचा अहवाल सांगतो, केंद्र सरकारच्या अधिकाऱ्याचा अहवाल सांगतो. त्या बहात्तर पैकी फक्त बावीसच यांनी दिले, अजून पन्नास शिल्लक आहे. आणि मगाशी कोणीतरी उल्लेख केला की व्याज मिळालं नाही, ते अतिशय बरोबर आहे की सेबीचा नियम असू द्या, एम सी एचा नियम असू द्या, तो सांगतोय की पैसे घेतल्यापासून आठव्या दिवसापासून व्याज चालू करा आणि पंधरा टक्के व्याजानं, सरळ व्याजानं जे काय रक्कम असेल ती शेतकऱ्यांची परत दिली पाहिजे. म्हणजे आज बहात्तर कोटीचे दोनशे दहा कोटी झाले, जवळपास तिप्पट रक्कम होईल, कारण ती रक्कम घेऊन आज पंधरा वर्ष झालेत आणि ती सगळी रक्कम मिळाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. आणि तो लढा देखील आमचा तिथं सुरू आहे आणि तो कायदेशीर लढ्याच्या माध्यमातूनच तो राहिलेले देखील तुमचे पैसे आम्ही मिळवून देऊ, हे देखील अभिवचन या निमित्तानं देतो. आपण सर्वांनी खूप अल्पावधीमध्ये इथं आज आलात, फक्त ही सुरुवात आहे की ही लढाई इतर निवडणुकासारखं किंवा ही निवडणूक नाही, ही गोष्ट राजकारणाच्या पलीकडे आहे. मी सर्व लोकांना हात जोडून विनंती करणार आहे, जेवढे अकरा हजार सभासद आहेत मी त्यांना विनंती करणार आहे, जे त्यांचे चालू संचालक आहेत मी त्यांना विनंती करणार आहे, जे ज्या कोणी लोकांनी या संस्थेमध्ये अनामत रक्कम भरलेला असू द्या, ट्रॅक्टर मालक असू द्या, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार असू द्या, कामगार असू द्या, ज्या ज्या लोकांचे म्हणून या ठिकाणी काहीतरी योगदान आहे त्या सर्वांना मी हात जोडून विनंती करणार आहे की राजकारणाच्या पलीकडची ही लढाई आहे, याच्यामध्ये राजकारण आणू नका. अगदी चेअरमन साहेबाला देखील विनंती करणार आहे की आपण ही संस्था भाड्याने देऊ नका, एवढं मोठं महापाप करू नका. आणि इतरांना विनंती करणार आहे, जर चेअरमन साहेबांनी आपल्या विनंतीला मान नाही दिला तर त्यांचा हा डाव हाणून पाडण्यासाठी गट तट विसरून तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत सामील व्हा, ही विनंती मी त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक माणसाला करतो.